हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आता माझी आता पूजा वगैरे झाली, पूजा झाली माझी. असं आता महालक्ष्मी आहे आमच्याकडे म्हणून आता सगळं आवरावं लागतं, थोडं थोडं हळूहळू सगळं आवरते. आता समय वगैरे घासून ठेवलं मी. बघा, सगळं सगळं आवरून ठेवलं समया ते सगळं सगळं. हे काय फुलवाती आणल्या, आता फुलवाती भिजवली मी बघा. आता सगळ्या फुलवाती भिजवल्या मी आता, कारण आपल्या आईने आरतीला लागतात ना, गणपतीला लागतात, याला लागतात अशा. बघा, मी असं आता फुलवाती भिजवल्या, थोड्या तुपामध्ये आता मुरू द्यायच्या ह्या आपण अशा. नंतर एक एक वेगळी करावं लागते, कारण मग ते आपल्याला लावताना सोप्या पडतात ना. आता अशी एक एक आपण काढून घ्यायची असते ती. बघा आता कसं असतं म्हणजे आपल्या पटकन महालक्ष्मीचं खूप बारीक असतं, त्याची वाती फुलवाती त्या आणि प्रत्येक महालक्ष्मीच्या स सोळा वाती अशा खूप असतं त्याचं पूजाचं. मग आता ह्या प्रत्येक अशा अलग अलग करावं लागते आपल्याला, अशा अशा प्रकारे मांडावं लागतं सगळ्या अशा. मग पटकन आपल्याला आरतीला गणपतीला पण घेता येतात, याला कुठल्या पण याला दे मंदिरात. उद्या हरितालिका असल्यामुळे सगळे सण आले आपले, पोळा आणि सण झाले गोळा अशी म्हण आहे आणि ते खरंच आहे. आमच्याकडे एवढे पारदकाची फुलं आहेत, आता सगळे देवाचे छान होऊन येतं बघा. आणि आता हे जास्वंदीचे पण फुलं खूप फुलं निघतात आमचे असे. आता मी सगळ्या वाती अशा कर करून घेते. कसं माहिती का, आपल्याला सण आले की छान पण वाटतं, गणपती गौरी गणपती खूप मस्त वाटतं आणि असं उल्हास पण येतो. आणि पण हा म्हणजे आठ दहा दिवसापूर्वीच आपल्याला हळूहळू कामाला लागायला लागतं, आपलं पूर्ण काम होतात ते. बघा आता मी वाती लावते, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी अशा स फुलवाती सगळ्या अलग केल्या, सुट्ट्या करून ठेवाव्या लागतात, नाही तर मग एकत्र झाले की लावता येत नाही आपल्याला, ऐन वेळेस पटकन घेता येते, लावता येते. हे बघा, मी आता अशा वाती करून ठेवल्या सगळ्या. बघा, अशी पटकन आपल्याला कुठल्याही सणाला म्हणजे आपल्याला आरती करताना पटकन आपण सकाळची आरती व्हायला लावता येते ना, अशा सुट्ट्याच करून ठेवावं लागते, एकत्र केले की त्याचा गोळा होतो. बघा, माझे व्हिडिओ आवडले असला, माझे जरी साधे व्हिडिओ असले तर माझे व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत जा, माझे व्हिडिओ बघत जा. म्हणजे रामकृष्ण हरी रामकृष्ण. उद्या गणपतीच्या हरितालिकेच्या सरांना माझ्यातर्फे शुभेच्छा, उद्या पण देईलच मी. बघा आता असे असे छान केलं ना, सुट्ट्या पटकन लावता येते, एकत्र असं गोळा होत नाही त्याचा, सुट्ट्याच करून ठेवावं लागतात त्या. बघा, आम्ही आत म्हणजे फुलवातीचे पॅकेटच आणलं होतं, ते पॅकेटमधून भिजायला घरी नाही केल्या, फक्त महालक्ष्मीच्या घरी करतो आम्ही, सोळा पदरी असतात त्या.